हे हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेतच असाल. तर अ, अवनीचे केस खूप वाढलेत आणि मी आज स्वतः कट करणार आहे तिचे केस, कारण की मी खूप दिवस झाले यांच्या मागं लागले की तिचे केस कापा, कारण की तिचे जे केस आहेत ते डोळ्यावर येतात आणि ती अशी बघती. तर मी त्यांना म्हटलं की पुढचे तरी कापून आणा, तर ते माझं काय ऐकत नाही आहे. त्यांना वाटतं की मी अ, तिचे केस वाढवायचेत आणि ती क्लिप पण लावून नाही घेत, जम्बो पण बांधला तरी काढून टाकते, म्हणजे जे काय करेल ते सगळं काढून टाकते आणि असंच बघत बसते फक्त. मग ती काय कोणाचं ऐकत नाही आणि हिचे पप्पा पण कोणाचं ऐकत नाही आहे. त्यामुळे मीच आता हे झोपलेले आहेत, ह्यांना न सांगता आता मीच केस हिचे कापणार आहे. बघू हे काय रिएक्ट करतात. तर चला.
Bye bye.
नाही, तू ये. अगं तिच्यावर केस पडतील ना. अवनी इकडे बघ. तर हे बघा आमच्या अवनीचे किती केस वाढलेत आणि आरुषला मी व्हिडिओ शूट करायला सांगितलंय. तर आरुष आता आमचं बरोबर करील असं मला वाटतंय. करशील ना आरुष?
हा.
तर हे बघा किती मोठे केस वाढले, पार डोळ्यावरती आलेले. आणि आता आपण अवनीची कटिंग करणार आहोत, फक्त पुढचे केस है ना अवनी?
हा. मम्मा, आपण लाईट मारून येणार आहे ना तिथं आता.
पाणी आणलं? हम्म. थांबा, आपण केस बघू तुझ्या.
अरे बाबा, आली किती काय म्हणते किती.
तुझे बघ इथं माळपाशी.
हम्म. लाईट.
थांबा पिल्लू, दोन मिनिट, दोन दोन मिनिट हा सोना, थांब ना, लगेच लगेच होते बघ, थांब. धार आहे की नाही कैचीला काय माहिती. दोन मिनिटं बाळा, हळू हा,
मम्मा, हलत काप.
हळूच कापते फक्त, तू हलू नको हा, तू हलू नको, डोळे बंद ठेव हा.
हलत काप, बोट कापते.
नाही
टाकलेच करते. डोळ्याला काय काय
थांब थांब, हळू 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 हळू, तू नको हालू, तू हलली तर सगळंच हालून जाईल.
मम्मा, काय करू नको माझे हे डोळ्याला पण नको काप.
तू लय हालती माहिती का, सगळं वाकडं तिकडं होऊन जाईल. इकडं बघ, इकडं बघ बाळा,
किती काप. या हे कुठं?
धार नाही याला.
वाव, माझी किचन.
थांब बाळा थांब, झाले का शेवटी वाकडे तिकडे थोडेसे. तू काढतोय ना बाळा व्यवस्थित?
मम्मी, हा मग किती कुठं पण येते ना.
थांबा अवनी, थांबा बाळा, दोन मिनिटं दोन मिनिटं.
मम्मा नाकात गेली
नाकात गेली का आपण पावडर लावू. थांबा
किती कापते मी. ऐकत लावून बघते.
थांब जरा थांब, मला पण बघू दे सरळ आले का. इकडे इकडे वर खाली थांब ना जरा बाबा.
तुला केलं किती बापरे.
हिला दमच पडेना आता. हिच्या पप्पाला पण उठू आपण आता बघायला की यांची रिएक्शन काय होते. आता बघू. आता मला तर वाटतंय हे चिडतीलच माझ्यावरती. कैचीला पण धार कमी असल्यामुळे. दे मी आरुष काढते. दे. तर आता बघू, आता हिचे केस वॉश केल्यावर समजेल आपल्याला कशी कटिंग झाली. मी केली घरातल्या घरात, फक्त डोळ्यासमोर केस येत होते म्हणून.
किती कापले?
नाही नाही हात नाही लावायचा बाळा. चला आता त्याच्या पप्पाला उठू आपण.
किती कापू?
आरुष शिजू का सारखी दिसते?
सारखी मम्मा दादा थाक काटलं कळत नाही.
दादा सारखं टक्कल करायचं करू ना, ते पण करायचंच आहे तुझं थोड्या दिवसांनी.
हा.
टक्कल करायचंय बघ तिला. कशी पावडर लावली जास्त. चला आता आपण पप्पाला उठू. जा पप्पाला उठून आण बाहेर. पप्पाला उठले नाही का? उठले का? झाली का झोप तुमची? आ
हम्म.
अवनीचे केस कापले मी.
कशाला कापले?
कापले असंच.
गरज नव्हती तुला कापायची, माहितीये का?
काय एवढं डोळ्यावर येत होते, आंधळी व्हायची पोरगी, तिरळी व्हायची. कापणं गरजेचं आहे.
तुला सांगितलं होतं तुझी केस वाढवायची, कशाला कापले?
मग तिने क्लिप विप लावले तर वेगळी गोष्ट आहे, ती क्लिप आपण लावत नाही ना.
कापायचेच नव्हते, पण तुला कोणी सांगितलं ते कापायला?
कापायचे होते मला. क्लिप वगैरे जंबू बिंबू घातले तर वेगळी गोष्ट आहे, वाढवायला काय नाही वाटत, पण ही काहीच नाही करत ना.
राहू दे मग, आता मी तिचं टक्कल करून आणतो मग.
आणा मग टक्कल करून.
आणतो ना मी. तुला गरज नव्हती पण कापायची, माहितीये का?
करायचं का ग टक्कल? टक्कल करायचं?
हा.
टक्कल करायचं ना?
हा.
करा मग टक्कल करा.
तुला गरज नव्हती पण तुला माहिती तिला केस वाढवायचे होते म्हणून.
पण अहो वाढवल्यावरती डोळ्यावर केस येतात, तुम्ही तरी ऐकता का? आंधळी होईल, तिरळी होऊ शकते, तिरळे होतात केस.
असं काही नाही होत. कोण म्हणलं तुला?
हा होतात होतात. आता कापलेत मी, काही जास्त नाही कापले, फक्त पुढनं कापलेत,
कापायचेच नव्हते, तुला काही गरज नव्हती पण कापायची.
फक्त पुढनं कापलेत मी.
पूर्ण कापले आणि मागणं कापले.
मग
आता बघ ना टक्कल करून आणतो कसं.
आणा मग आणा,
तुला गरज नव्हती खरंच कापायची.
पप्पा गाडी गाडी चल, गाडी उचला, गाडी उचला.
भाऊ कसे दिसतात इकडे इकडे इकडे. तू कशाला सांगितली कापायला? इकडे आहे तू,
सांगितलंय.
इकडे आवनी, इकडे
उठून बसा की.
आवनी, इकडे बघू. अगं इकडे ना,
गाडी घेऊन गाडी घेऊन.
इथे तू मला बघू दे पहिले. कशाला कापून दिली केस?
शिजुका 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 बनायचं होतं तिला.
हा आता टक्कल करून येऊ आपण, चल. नको म्हणलं होतं ना कापायला. कुणी कापले? हा नव्हतं द्यायचं तिला तू कापून. चांगले नाही दिसत अशी केस. आता बघ टक्कल करून आणतो मी.
आणा टक्कल करून.
ये इकडे बघू.
लावा.
चांगले वाटते ते पण असे. बघ वर बघ. हे फक्त इकडचे कापले का, मागचे नाही कापले का?
मागचे नाही कापले, फक्त पुढचे कापले.
ठीक आहे, बघ इकडं.
ठीक आहे का? कशी दिसते आरुष ती?
टकलच करून शिजुका.
पण नव्हती गरज कापायची माहितीये का?
छान दिसते आवनी.
काय छान दिसते.
तुला टीव्ही दाखवू का?
बघू आवनी, आवनी बघू कशी दिसते तू. रिमोटवर पाय दिला काय तू? बाय बाय कर, बाय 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 बाय.
बाबा गाडी मग बाबा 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 बोल.
नीट बोल ना.